नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्रातील तूर बाजार भाव.
आज आलेला तूर बाजार भाव. पहिली बाजार समिती बार्शी तूर लोकल, आवक एकोणीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बार्शी वैराग तूर लोकल, आवक एकवीस नगाची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये नग, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये नग, जास्तीचा दर नऊ हजार रुपये नग. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी तूर लोकल, आवक दोन क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार तीनशे दोन रुपये क्विंटल. पैठण तूर लोकल, आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार तीनशे सदुसष्ट रुपये क्विंटल. कारंजा तूर लोकल, आवक तेराशे क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सहाशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पंचवीस रुपये क्विंटल. मानोरा तूर लोकल, आवक चारशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे बारा रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार सत्तर रुपये क्विंटल. मोर्शी तूर लोकल, आवक बाराशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल. राहता तूर लोकल, आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल. देवणी तूर लोकल, आवक सहा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार एक रुपये क्विंटल. हिंगोली तुरीचा प्रकार गज्जर, आवक पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे सत्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पाच रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड तूर हायब्रेड, आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार पाचशे एक रुपये क्विंटल. सोलापूर तूर लाल, आवक सात क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सातशे एकतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. लातूर तूर लाल आवक दोन हजार सातशे अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार तीनशे पासष्ट रुपये क्विंटल. जालना तूर लाल आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. अकोला तूर लाल आवक अठराशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार तीनशे वीस रुपये क्विंटल. अमरावती तूर लाल आवक सहा हजार एकशे त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे एक रुपये क्विंटल. धुळे तूर लाल आवक चौदा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार एकशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. जळगाव तूर लाल आवक सदोतीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल. यवतमाळ तूर लाल आवक दोनशे सोळा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल. मालेगाव तूर लाल आवक शेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे तीस रुपये क्विंटल. अरवी तूर लाल आवक तीनशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल. चिखली तूर लाल आवक दोनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल. नागपूर तूर लाल आवक अठराशे सदोतीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार त्रेपन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार चारशे पाच रुपये क्विंटल. हिंगणघाट तूर लाल आवक तीनशे ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार चारशे रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग तूर लाल आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल. अमळनेर तूर लाल आवक पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर नऊ हजार रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका तूर लाल आवक एकशे तीन क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल. जिंतूर तूर लाल आवक अठरा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे छत्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. मूर्तिजापूर तूर लाल आवक बाराशे क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. मलकापूर तूर लाल आवक एक हजार नऊशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. वणी तूर लाल आवक दोनशे तेरा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. सावनेर तूर लाल आवक आठशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. तेलरा तूर लाल आवक दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार शंभर रुपये क्विंटल. चांदूर बाजार तूर लाल आवक तीनशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल. मेहकर तूर लाल आवक नऊशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे पंधरा रुपये क्विंटल. वरोरा तूर लाल आवक पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे पस्तीस रुपये क्विंटल. वरोरा खांबाडा तूर लाल आवक बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार रुपये क्विंटल. नांदगाव तूर लाल आवक चार क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार तीनशे एक रुपये क्विंटल. दौंड तूर लाल आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. औराद शहाजानी तूर लाल आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार नऊशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार सहासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल. मुखेड तूर लाल आवक एकवीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल. सेनगाव तूर लाल आवक बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. मंगळूरपेठ तूर लाल आवक सहाशे सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे पासष्ट रुपये क्विंटल. मंगळूरपीठ शिलू बाजार तूर लाल आवक एकशे सत्त्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार नऊशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल. राजोरा तूर लाल आवक एकेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार तीनशे तीस रुपये क्विंटल. फुलगाव तूर लाल आवक दोनशे तेरा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. दुधानी तूर लाल आवक एकशे त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल. उमरेड तूर लोकल आवक दोनशे ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. वर्धा तूर लोकल आवक बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल. काटोल तूर लोकल आवक एकशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल. येवला तुरीचा प्रकार नंबर वन आवक पाच क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पंचेचाळीस रुपये क्विंटल. पाथर्डी तुरीचा प्रकार नंबर वन आवक नऊ क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल. जालना तुरीचा पांढरा वाण आवक सातशे सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर तुरीचा पांढरा वाण आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. मंजलगाव तुरीचा पांढरा वाण आवक सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल. शेवगाव बोदेगाव तुरीचा पांढरा वाण आवक सहा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर आठ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल. करमाळा तुरीचा पांढरा वाण आवक दहा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे अकरा रुपये क्विंटल. गेवराई तुरीचा पांढरा वाण आवक एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल. देऊळगाव राजा तुरीचा पांढरा वाण आवक बारा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार शंभर रुपये क्विंटल. औराद शहाजानी तुरीचा पांढरा वाण आवक एकशे त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार नऊशे एकाहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार एकशे सव्वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार एकशे सव्वीस रुपये क्विंटल. पाथरी तुरीचा पांढरा वाण आवक बारा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल.